नमस्कार, यस न्यूज महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. गोवेली येथील जळालेल्याआरोग्य उपकेंद्रास जिल्हा आरोग्य अधिकाऱ्यांची भेट, मात्र तालुका आरोग्य अधिकारी फिरकलेच नाहीत. कल्याण तालुक्यातील दहागाव प्राथमिक आरोग्य केंद्रांतर्गत येत असलेल्या आणि एकोणीसशे चोपन्न पासून अविरतपणे सुरू असलेले गोवेली आरोग्य उपकेंद्र आगीत भस्मसात झाले. सर्वत्र हळहळ व्यक्त होत असताना ज्यांची प्राथमिक जबाबदारी असताना तालुका आरोग्य अधिकारी इकडे फिरकलेच नाहीत. मात्र गटविकास अधिकारी रघुनाथ गवारी, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर गंगाधर परगे यांनी भेट देऊन पाहणी केली, मार्गदर्शन केलं. त्यामुळे नागरिकांनी समाधान व्यक्त केले. सन एकोणीसशे बावन्न चोपन्नमध्ये गोवेली येथे प्राथमिक आरोग्य केंद्र सुरू झाले. या ठिकाणी दहा रूम असून यास काल आग लागली. यामध्ये दोन हजार वीस पूर्वीचे दप्तर व रेकॉर्ड, कुटुंब कल्याण स्त्री शस्त्रक्रिया, जे एस वाय नोंदणी record, P M M V नोंदणी रेकॉर्ड, कुष्ठरोग व क्षयरोग record, pulse polio record, stock register, जुने अधिकारी व पगार बिले, औषध साठा रजिस्टर असे लाखोंचे साहित्य जळून खाक झाले. सुदैवाने जीवितहानी झाली नाही. परिस्थितीचे गांभीर्य ओळखून दहागाव प्राथमिक आरोग्य केंद्राच्या वैद्यकीय अधिकारी डॉक्टर पूनम जयकर तात्काळ घटनास्थळी धावल्या. याबाबतीत सर्व वरिष्ठांना सदरची घटना कळवली. शनिवारी सुट्टी असूनही वसई येथे राहणारे गटविकास अधिकारी रघुनाथ गवारी हे गोवेली येथे पोहोचले. यानंतर आज जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर गंगाधर परगे यांनी भेट देऊन जळालेल्या उपकेंद्राची पाहणी केली. यावेळी दहागाव प्राथमिक आरोग्य केंद्राच्या वैद्यकीय अधिकारी डॉक्टर पूनम जयकर, डॉक्टर रेणू त्रिलोक चंदानी, समुदाय आरोग्य अधिकारी कनिष्ठ सहाय्यक संजय चव्हाण, आरोग्य सेवक राजाराम निचिते, आरोग्य सेविका वंदना नागोटकर, आशाताई शारदा चोरगे, शिपाई निलेश पाटील, आरोग्य सेवक कैलास तालीगोटे, गौरव सुरडकर, हर्षदीप गवई, दीपक शिर्के, सूरज बडे, सुजित अडसुळे, सविता वनकरी, गटप्रवर्तक आदी कर्मचारी व ग्रामस्थ उपस्थित होते. परंतु या विभागाच्या प्रमुख आणि दहागाव, निळजे व खडकवली या तीन प्राथमिक आरोग्य केंद्र आणि बावीस ते पंचवीस उपकेंद्रे ज्यांच्या आधिपत्याखाली आहेत अशा तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर आशा मुंजाळ या मात्र इकडे फिरकल्या नाहीत. केवळ आरोग्य सहाय्यक श्री सांबरे यांना इकडे पाठवून बोळवण करण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे ग्रामस्थांनी नाराजी व्यक्त केली. यस न्यूज महाराष्ट्रासाठी संजय कांबळे, सहसंपादक. तुमची साथ आमची. यस न्यूज महाराष्ट्र चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.